तो ये योग प्राणायाम कर रही है क्योंकि इसकी कमर में रिंकल्स बने हैं, देख रहे हैं आप।
प्रवासाचा आनंद निराळाच असतो ना. मुश्ताक अहमदानी पण म्हटलंय, है यूं ही घूमते रहने में मजा ही कुछ और, ऐसी लज्जत न पोहोचने में है न रह जाने में. तर आम्ही आज सांचीवरून खजुराहोत आलो. यासाठी आम्हाला 325 किलोमीटर अंतर पार करावे लागले. तिथून सायंकाळी 4 वाजता निघून 225 किलोमीटर अंतरावर मुक्काम केला. सकाळी 100 किलोमीटर खर्ची घालून इथे आलो. आज जागतिक पुरातत्व सप्ताहाचा शेवटचा रविवार असल्यामुळे प्रवेशमुक्त होता. मग गाईडच्या सोबतीने जाणून घ्यायला निघालो खजुराहोचा मंदिर समूह. येथील खजुरांच्या झाडांच्या मुबलकतेमुळे पूर्वी याला खजूर वाटिका म्हटले जायचे. नंतर नंतर या राजधानीचे नाव खजुराहो असे पडले. आपण सर्वप्रथम लक्ष्मण मंदिराकडे जात आहोत. हे मंदिर यशोवर्मन उर्फ लक्ष्मण वर्मन यांनी बांधले म्हणून या मंदिराला लक्ष्मण मंदिर म्हणतात. सुमारे 3 मीटर उंचीच्या चबुतऱ्यावर पंचायतन शैलीतील हे मंदिर वाळूच्या दगडाने बांधलेले आहे. हे भव्य, नयनरम्य आणि पूर्णपणे विकसित खजुराहो शैलीतील मंदिरांपैकी सर्वात जुने मंदिर आहे. या मंदिराच्या 4 कोपऱ्यात 4 छोटी मंदिरे व मधोमध मुख्य मंदिर आहे. या मंदिराच्या मंचावर हत्ती, घोडे, सैनिक अशा तसेच कामभावनेने ग्रस्त कृतिशील अशी सुंदर चित्रे कोरलेली आहेत. आपण आता मंदिराचा चौथरा चढून वर आलो. हे डाव्या बाजूकडील कोपऱ्यावरचे मंदिर. याच्या द्वारावर नृत्यरत असलेली मंडळी तसेच विविध हावभावातली ही आकर्षक शिल्पे. या मंदिरात आत बाहेर 600हून अधिक विविध अंगाने नटलेल्या स्त्री पुरुषांच्या मूर्ती आहेत. इथल्या मंदिराची ख्याती बहुतेकांना माहिती आहे. या 1900 वर्षाच्या कालखंडात भारतीय धर्मव्यवस्थेने मानवी जीवनाच्या महत्त्वपूर्ण अंगाविषयी संकोच बाळगण्यातच धन्यता मानली. प्राचीन भारतीय समाजात 4 पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांना महत्त्वाचे स्थान होते. हे चारही पुरुषार्थ शिल्पकलेतून प्रभावीपणे दाखवण्याचा प्रयत्न शिल्पकारांनी उत्कृष्टपणे केला आहे. प्राचीन भारतीय समाजजीवनात आदर्श मानलेले 4 पुरुषार्थ समजून घेण्यासाठी पर्यटकांनी खजुराहोला अगत्याने भेट दिली पाहिजे.
सेक्स लाईफ किंवा कामजीवन धर्म अध्यात्मामध्ये अडथळा आहे असे मानून हा विषय फारच तिरस्करणीय असल्याचे सर्वसाधारण जनतेच्या मनावर रुजवण्यात पुरोहितशाही वा धर्ममार्तंड सफल झाले. शिल्पकलेच्या आणि वास्तुकलेच्या दृष्टिकोनातून लक्ष्मण मंदिर हे खजुराहोच्या अत्याधुनिक मंदिरापैकी सर्वोत्तम आहे. गर्भगृहात असलेली मूर्ती ही विष्णूची त्रिमुखी मूर्ती असल्याचे सांगितले जाते. मंदिरात ठेवलेल्या अनेक शिल्पांमध्ये कामगारांची सुंदर कलाकुसर स्पष्टपणे दिसते. या मंदिरात महिलांच्या विविध आसनातील आणि दागिन्यांनी सजलेल्या मूर्ती आहेत. यानंतर काही छोटी मंदिर बघून पुढचे कंदारिया महादेव मंदिर बघणार आहोत. हे खजुराहो येथील मंदिरांपैकी सर्वात मोठे कंदारिया महादेव मंदिर या नावाने ओळखले जाणारे हे शिवाचे मंदिर म्हणून सांगतात. वरच्या दिशेने जाताना सजावटीचा उभार अतिशय प्रभावी दिसतो. या मंदिराचा पाया सुमारे 3 मीटर उंच आहे. तो ग्रेनाइट दगडाचा असून त्यावर वाळूचे खडे आहेत. मंदिराचे बांधकाम राजा धंगदेव चंदेल याने 999 मध्ये केले होते. या मंदिराची लांबी 102, रुंदी 66 आणि उंची 101 आहे. आपल्या देशात मान्यतेलाच खूप मान्यता आहे. शंकराच्या कंदर्पी या नावावरून कंदारिया महादेव असे नाव पडले असे प्रचारात आहे. हे विशाल मंदिर स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. समान आकाराचे 84 छोटे छोटे भाग जोडून तयार केलेले हे मंदिर अद्वितीय असून उंच शिखरावर सुसज्ज आहे. मंदिराची अलंकारिक वास्तुशिल्पे आणि विशेष लय यामुळे हे मंदिर पाहण्यासारखे आहे. मंदिराची स्थापना एका उंच पीठावर आहे, ज्यावर अनेक सुशोभित मूर्ती असल्याचे आपण पाहत आहोत. मंदिराच्या 3 पट्ट्यांमध्ये हे विविध प्रकारचे शिल्प आपले मन मोहून घेत आहेत. वात्सायनाच्या कामसूत्र ग्रंथावरून प्रणयातुर स्त्री पुरुष, कामकलेची विभिन्न आसने तथा मैथुनाधीन प्रेमी जोडपे यांचे वर्णन करणारी शिल्पे सर्व मानवी जीवनाच्या वास्तविक अंगाची प्रणाली प्रतिबिंबित करतात. तेव्हा इथे एकूण 20 वर्ग किलोमीटरमध्ये 85 मंदिरे होती. पण धूर्त आक्रमकांकडून काही मंदिरे उद्ध्वस्त करण्यात आली व काही काळाच्या ओघात भग्न झाली. त्यामुळे इतर मंदिराचे अस्तित्व डबघाईस गेले.
उर्वरित 6 वर्ग किलोमीटर क्षेत्रामधली 23 मंदिरे शिल्लक राहिली. त्यातीलही काही भग्न झालेल्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. या नयनरम्य लँडस्केपमध्ये ही मंदिरे मौलिकता आणि उच्च गुणवत्ता दर्शवणारी दुर्मिळ अशी जिवंत उदाहरणे आहेत. ही मंदिरे विविध शैलीच्या स्थापत्यकलेसह शिल्पकलेच्या सुसंवादी एकात्मतेसाठी ओळखली जातात, कारण येथील शिल्पकलेचे सर्व पृष्ठभाग धर्मनिरपेक्ष विषयाचे चित्रण करणाऱ्या आकृतिबंधांनी कोरलेली शिल्पे आपण आत्तावर बघितले. याचे जिवंत उदाहरण येथील विविध धर्मीयांच्या एकात्म भावाचे चित्रण आहे. या चंदेल राजवंशाच्या 3 राजधान्या होत्या, कालिंजर, जेजाकभुक्ती व खजुराहो. यापैकी या राजस लोभस शिल्पकलेच्या निर्मितीसाठी खजुराहोची समतल आणि टणक जमीन असल्यामुळे निवड करण्यात आली. ही मंदिरे आणि त्यांची शिल्पे भारतीय स्थापत्यकलेचा अनमोल वारसा आहेत. या मंदिराची भव्यता, सौंदर्य आणि पुरातनता पाहून त्यांचा जागतिक वारसामध्ये समावेश करण्यात आला. पण 10व्या व 11व्या शतकाच्या काळात चंदेल राजांनी मानवी जीवनातील काम आनंद किती आवश्यक असतो याची समतोल सांगड घालत या स्थापत्यकलेद्वारा सर्वसामान्य मानवजातीस प्रबोधित करण्याचे उत्तम काम केले, हे आपण नाकारू शकत नाही. मंदिराच्या काही खांबावर वेलबुट्टीची उत्कृष्ट सजावट आहे. मंदिराच्या आत 2 मकर तोरण आहेत, ज्यात मोहक तरुणींच्या सुंदर मूर्ती कोरलेल्या आहेत. येथील सर्व पुतळे उंच आहेत आणि आकारात संतुलन राखून आहेत. येथे महिलांच्या कटांचे सौंदर्य स्पष्टपणे दिसून येते. या अत्याधिक सुंदर अशा स्थापत्यकलेच्या शिल्पकलेच्या निर्मितीसाठी जवळपास 100 वर्षाचा काळ लागला. येथील निर्माण कार्यामध्ये विविध शैलींचा उपयोग करण्यात आला. त्यात नागरा, द्रविड तसेच वेसर शैली संयोगातून या नयनरम्य लँडस्केपमध्ये निर्माण झालेली ही मंदिरे चंदेल संस्कृती आणि शक्तीचा प्रत्यय देणारी आहेत. 900 वर्षापूर्वीचा काळ या बाबतीत किती समृद्ध होता हे सांगणारी व चंदेल राजवंशाच्या उत्तर भारतीय मंदिरकला आणि वास्तुकलेच्या शिखराची साक्ष देणारी ही मंदिरे बघणे हा एक अभूतपूर्व अनुभव होता. इथले हे सर्व वैभव बघितल्यानंतर इथलेच होऊन जावे असे वाटणे यातच या विलक्षण शिल्पकृतीचे साफल्य आहे, हे अद्भुत आहे. हे अलौकिक शिल्प सौंदर्य बघून मनात साठवून आम्ही परतीच्या मार्गाला लागलो. जाता जाता नेहमीप्रमाणे सांगायचे आहे, कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तसेच काळजी घ्या. धन्यवाद.